हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज कुठला vlog नाही आहे, तर आज खूप जणांची जी रिक्वेस्ट होती त्यावरती एक व्हिडिओ असणार आहे. आणि त्याचबरोबर ना मी सुद्धा तुम्हाला म्हटलं होतं की आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवूयात का किंवा तुम्हाला बघायला आवडेल का, तर बऱ्याच जणांनी हो म्हणून सांगितलं, म्हणून म्हटलं चला बनवूयात. आजचा व्हिडिओ रिलेटेड असणार आहे pregnancy prediction, म्हणजे जे काही संकेत असतात गरोदरपणामध्ये की असं जर असेल तर मुलगा होणार किंवा तसं असेल तर मुलगी होणार, किंवा मागे सुद्धा एका vlog मध्ये आई म्हणली होती बघा की माझं पोट गोल आहे तर मला मुलगा होणार, किंवा मला या अगोदर सुद्धा ना बरेच असे DMs आले की ताई लक्ष्मी येणार घरी, किंवा कोणाचं असं म्हणणं आहे नाही तुला मुलगाच होणार, हे होणार ते होणार. सो आज म्हटलं ते जे काही संकेत आहेत त्याच्यावरून आपण बघूयात की नेमकं मला काय होणार आहे. सो माझा तेवढा त्यावर विश्वास नाही आहे, पण एक असाच गेम म्हणून आपण बघू शकतो आणि त्यानंतर मग कितपत खरं ठरतंय ते हे तर आपल्याला लवकरच कळणार आहे. सो म्हटलं चला बघूयात आपण, आणि तुम्हाला सुद्धा याबद्दल काय वाटतं ते मला सांगा. तर ना बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की सोनोग्राफी घेऊन तू आम्हाला सांग की सोनोग्राफीवरून तुझे संकेत काय आहेत वगैरे. पण सोनोग्राफीमध्ये ना खूप साऱ्या टेक्निकल टर्म्स असतात ज्या की मला माहीत नाही आहेत, आणि मला असं वाटतं ज्या आपल्याला माहीत नसतात ना त्याबद्दल जास्तीचं बोललं नाही पाहिजे. सो त्यातल्या आपण बेसिक बेसिक गोष्टी घेऊ शकतो, आणि मग बाकी जे काही संकेत असतात आपल्या घरचे जसं म्हणतात किंवा फ्रेंड्स जसं म्हणतात किंवा फॅमिली वगैरे जसं म्हणते की ह्या संकेतावरून मुलगा होईल मुलगी होईल, त्यानुसार मग बघूयात. सो चला जास्त वेळ नको घालवायला. तर पहिला काय संकेत असणार आहे तो बघू आपण. तर असं म्हणतात की ठोके जर 140पेक्षा कमी असतील तर मुलगा होणार आहे, आणि जर ठोके 140पेक्षा जास्त असतील तर मुलगी होणार आहे. तर माझ्या बाबतीत कसं झालं आहे, सुरुवातीला ठोके जास्त होते सुरुवातीच्या काही सोनोग्राफीजमध्ये, पण खूप वेळ असं झालेलं आहे की 140पेक्षा कमी ठोके आलेले आहेत. सो पहिला जो संकेत जातोय तो मुलाकडे जातोय. सो एक वोट मुलासाठी. त्यानंतर जो दुसरा संकेत आहे तर तो म्हणजे जी गरोदर लेडीज आहे तर तिचा जो चेहरा आहे तर तो एकदम डल दिसायला लागतो, अजिबात तेज दिसत नाही चेहऱ्यावरती, किंवा मग मॅनली दिसायला लागतो, म्हणजे थोडासा मुलासारखा दिसायला लागतो, काळवंडल्यासारखा वाटतो. असं जर असेल तर असं म्हणतात की मुलगा होणार आहे. आणि जर खूप चेहरा फ्रेश दिसत असेल, टवटवीत दिसत असेल, गोरा गोरा छान दिसत असेल तर असं म्हणतात की मुलगी होणार आहे. आता या बाबतीत माझ्यात काय झालं सांगू का, म्हणजे मला असं वाटायचं की सुरुवातीच्या काही काळामध्ये माझा खूप जास्त फ्रेश दिसत होता चेहरा, म्हणजे एक 5-6 महिने, त्यानंतर थोडासा डल दिसू लागला आहे, पण एकंदरीत माझा चेहरा फ्रेशच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसतच असेल. आणि त्याचबरोबर ना माझी स्किनसुद्धा क्लिअर झाली आहे. जसं की pregnancy च्या पहिले इथे खूप मला रेडनेस व्हायचा किंवा बारीक बारीक पुरळ यायचं खूपदा किंवा अजून काही गोष्टी, तर तसं नाही आहे. सो मला असं वाटतं की माझा तरी टवटवीत दिसतोय चेहरा. सो यावरून ना मला मुलगी होणार आहे. सो एक वोट मुलीसाठी. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तिखट खावंसं वाटते. इन केस जर pregnancy मध्ये तुम्हाला तिखट खावंसं वाटते, चमचमीत खावंसं वाटते, काहीतरी चटपटीत खावंसं वाटते, तर तुम्हाला मुलगा होणार आहे असं म्हणतात. आणि जर तुम्हाला असं गोड असे काही खावंसं वाटते तर असं म्हणतात की मुलगी होणार आहे. आता माझ्या बाबतीत यात काय झालं आहे, मला असे स्पेसिफिक डोहाळे तर कशाचेच नाही लागलेले. जसं म्हणतात ना आंबट खावंसं वाटणं, तिखट खावंसं वाटणं किंवा हे एखादी गोष्ट स्पेसिफिक की मला तीच खावीशी वाटते, असं माझ्या बाबतीत नाही झालं आहे. तर मला सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे वॉमिटिंग वगैरेचा खूप त्रास झाला. सो तेव्हा मला गोड खावंसं नाही वाटायचं. पण त्याच्यानंतर जे ॲक्च्युअल डोहाळे लागायला स्टार्ट होतात ना, तर त्यानंतर मला असं जेवण केल्यानंतर असं गोड वगैरे खावंसं वाटतं. मग ते चॉकलेट असेल, मिठाई असेल, आईस्क्रीम असेल, काहीही असेल. सो एकंदरीत ना मला गोड खाण्याची इच्छा होते खूपदा तरी. त्यामुळं हे सुद्धा वोट आहे ते मुलीलाच जाते. सो 2 वोट मुलीसाठी झालेले आहेत आणि एक जो आहे तो मुलासाठी झाला आहे. त्यानंतरची चौथी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे पोटाचा आकार, आपलं पोट कसं दिसतं. तर या बाबतीत असं म्हणतात की जर पोट गोल दिसत असेल, अजिबात पसरलेलं नाही आहे, खालच्या बाजूला आहे, तर असं म्हणतात की मुलगा होणार आहे. आणि जर पोट पसरलेलं असेल तर म्हणतात की मुलगी होणार आहे. किंवा मग जर बॅक साईडने तुमचं पोट अजिबातच दिसत नाही आहे की तुम्ही प्रेग्नेंट आहात असं पण तुम्हाला वाटत नाही, तुम्हाला साईडला मी व्हिडिओ देते तर त्याच्यामध्ये बघा बॅक साईडला माझं अजिबात कळून येत नाही की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. आणि समोरच्या साईडने सुद्धा मी एक फोटो देते तर तिथे एकदम माझं पोट गोल दिसतंय. तर यावरून हा जो वोट आहे तो मुलाला जातो. म्हणजे हा जो संकेत आहे तर तो मुलाच्या साईडने, कारण माझं पोट एकदम गोल असल्यामुळे पसरलेलं वगैरे असं काही पोट वाटत नाही. सो हा जो वोट आहे तो जातोय मुलाला. तर त्यानंतरचा जो मुद्दा आहे तर ते म्हणजे लिनिया नायग्रा. तर म्हणजे काय, तर एक लाईन असते ब्लॅक कलरची जी की तुम्हाला pregnancy मध्ये येते आणि ती लाईन जर तुमची ओटीपोटीपासून बेंबीपर्यंत जर असेल तर तुम्हाला मुलगी होणार आहे. आणि जर ती लाईन ओटीपोटीपासून वरती बेंबीच्या पण वरती छातीपर्यंत जर असेल तर मुलगा होणार आहे असं म्हणतात. सो माझी ही जी लाईन आहे तर ती बेंबीपासून वरपर्यंत आहे, म्हणजे ओटीपोटीपासून वरपर्यंत आहे एकदम. तर हा सुद्धा पॉईंट आपला जातोय मुलाकडे. आणि आता किती झालेत तुम्ही मोजू शकता मुलाचे वोट आणि मुलीचे किती झालेत ते. शेवटी मी तुम्हाला सांगेलच की नेमकं आम्हाला काय वाटतं की काय होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगाच. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तर ते म्हणजे कुठल्या कुशीवर झोपायला आवडतं. असं म्हणतात की डाव्या कुशीवर जर झोपायला आवडत असेल तर मुलगा होणार आहे आणि जर आपल्याला उजव्या कुशीवर झोपायला आवडत असेल तर मुलगी होणार आहे. तर डॉक्टर तर असं सांगतात की तुम्ही एका कुशीवर झोपा. मोस्टली काय होतं, आपण असं पाठीवर झोपलं तरी चालतं, पण pregnancy मध्ये कसं पहिल्या सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये पाठीवर झोपलं तरी ठीक आहे, पण त्यानंतर ना मोस्टली उजव्या किंवा डाव्या कुशीवर झोपायला पाहिजे. तर माझ्या बाबतीत काय झालं आहे, pregnancy च्या अगोदर मला ना डाव्या कुशीवर झोपायला खूप आवडायचं. म्हणजे डाव्या कुशीवर झोपल्यावर असं म्हणतात की अन्न पण आपल्याला व्यवस्थित पचन होतं, ॲसिडिटी होत नाही, त्यामुळे मी मोस्टली डाव्या कुशीवर झोपायचे. पण थ्रू आउट the pregnancy मला असं झालं की मला उजव्या कुशीवर जास्त कम्फर्टेबल वाटतं डाव्या कुशीपेक्षा. त्याच्यामुळे मग हा जो पॉईंट आहे तो जातोय मुलीला. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे ना, तर तो म्हणजे केसांच्या बाबतीतला. जर तुमचे केस छान झाले असतील, जाड झाले असतील, गळती कमी झाली असेल किंवा मग छान वाढले असतील तर असं म्हणतात की मुलगा होणार आहे. आणि त्या उलट जर तुमचे केस पातळ झाले असतील, म्हणजे विरळ झाले असतील तर असं म्हणतात की मुलगी होणार आहे. तर माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर pregnancy च्या अगोदर माझे केस खूप जास्त गळायचे, म्हणजे भयंकर. ज्या दिवशी मी हेअर वॉश करायचे तेव्हा तर खूप जास्त गळायचे. पण pregnancy मध्ये सुद्धा 3 महिने बऱ्यापैकी केस गळलेत, म्हणजे जसे सुरुवातीला गळायचे ना तसेच माझे केस हेअरफॉल तेव्हासुद्धा व्हायचा. पण चौथ्या पाचव्या महिन्यापासून माझा एकही केस गळत नाही, लिटरली आत्ताही एकही केस माझा गळत नाही. आणि तुम्ही टेक्स्चरसुद्धा बघू शकता, म्हणजे पहिल्यापेक्षा माझ्या केसांचं टेक्स्चरसुद्धा सुधारलं आहे आणि त्याचबरोबर वाढसुद्धा छान झाली आहे. त्यामुळे ना हा सुद्धा पॉईंट आहे ना, तर तो कुठेतरी मुलाकडेच जातोय. नंतरचा जो पॉईंट आहे तर तो म्हणजे जन्म घेण्याचा किंवा दिवस पूर्ण करण्याचा. तर असं म्हणतात की मुलगी जर असेल तर ती पूर्ण दिवस घेते, म्हणजे 9 महिने 9 दिवस असं घेते. आणि मुलगा जर असेल तर तो लवकर जन्माला येतो असं म्हणतात. सो माझ्या बाबतीत असं झालं आहे की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की खूप दिवसापासून असं चाललं आहे की नाही लवकर डिलिव्हरी होती की काय होते की काय होते काय. पण आत्ता म्हणजे आत्ता मला 39 वीक चालू आहे आणि स्टील अजून माझी डिलिव्हरी काही झालेली नाही आहे. सो या साईडने हा जो पॉईंट आहे तर तो जातो मुलीकडे. म्हणजे असं वाटते की सगळे दिवस मी घेणार आहे, काय होते काय नाही हे तुम्हाला लवकर कळेलच, पण हा जो वोट जातो आहे तो मुलीकडे जातो आहे. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे मूड स्विंग्स. जर खूप जास्त मूड स्विंग्स होत असतील तर असं म्हणतात मुलगी आहे, आणि जर मूड स्विंग्स कमी होत असतील किंवा मूड स्विंग्स होत नसतील तर असं म्हणतात की मुलगा आहे. अगोदर पण मुलगाच बोलले का? होत असतील तर मुलगी आहे आणि होत नसतील तर मुलगा आहे. तर माझ्या बाबतीत काय झालं सांगते. मुली नॉर्मली चिडचिडे असतात, त्यांचे नेहमीच मूड स्विंग्स होतात, हे तर सगळं कॉमन आहे. त्यामुळे माझ्या बाबतीतसुद्धा ते आहेच की माझे असे मूड स्विंग्स होतात, माझ्या मनासारखं नाही झालं तर माझी चिडचिड होते, हे माझं नॉर्मल आहे. पण जे pregnancy मध्ये भयंकर मूड स्विंग्स व्हायला पाहिजेत तर माझे तसे काही झालेले नाही आहेत आजपर्यंत.
थोडेफार 3 महिन्यापर्यंत झाले की असं खूप जास्त मला रडायला यायचं, कधी कधी खूप छान वाटायचं, पण खूपदा तर असं झालं की अचानकच रडायला येते, अचानकच हसायला येते, किंवा अचानक खूप असं डिप्रेस वाटते, अचानक चांगला मूड होतोय. असं सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये ते कॉमन आहे, कारण खूप जास्त ना तेव्हा हॉर्मोनल चेंजेस होत असतात. पण असे मेजर असे काही मूड स्विंग झाले नाहीत की मला खूप राग आला आहे किंवा खूपच माझा एकदमच मूड चेंज झाला आहे, असं काही झालेलं नाही आहे त्याच्यानंतर. सो हा जो पॉईंट आहे तर तो हा जातो आहे मुलाकडे. सो अजून एक वोट मुलासाठी. त्यानंतरचा पॉईंट आहे तर तो आहे मॉर्निंग सिकनेस किंवा मळमळ होणे. मला प्रचंड मळमळ, मॉर्निंग सिकनेस काय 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 झालेलं आहे. सो <laughs> हे बघूच आता आपण नेमकं कशाकडे याचं लक्षण येतं. तर मॉर्निंग सिकनेस जर असेल किंवा मळमळ होत असेल, वॉमिटिंग होत असेल तर असं म्हणतात की आणि जर यातली कुठलीही गोष्ट होत नसेल तर असं म्हणतात माझ्या बाबतीत काय झालं आहे, जवळपास 3.5 महिने वगैरे मला भयंकर मळमळ, वॉमिटिंग, त्यानंतर म्हणजे मॉर्निंग सिकनेस हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
मुलगी होणार आहे. मुलगा होणार आहे.
आणि त्यावरून मला असं वाटतं की मग हा जो वोट आहे तर तो पण असं म्हणतात की थ्रू आउट the pregnancy, पूर्ण pregnancy मध्ये तुम्हाला मग मुलगा जर असेल तर मॉर्निंग सिकनेस होतो.
मुलीकडे जातोय.
सो मी थोडीशी कन्फ्यूज आहे, पण मला बऱ्यापैकी मॉर्निंग सिकनेस होता, मळमळ होती, वॉमिटिंग होती. सो हा जो वोट आहे तो आपण त्यानंतरचा मला माहीत असलेला आणि शेवटचा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे वजनाच्या बाबतीतला.
मुलीला देऊयात.
आता हे सुद्धा काय लॉजिक आहे माहीत नाही, कारण म्हणजे याचा आणि बाकी गोष्टींचा तरी काहीतरी थोडाफार संबंध असेल असं वाटते, पण ह्या गोष्टीचा तर मला अजिबातच काही कुठलाच संबंध वाटत नाही. तरीसुद्धा मी असं ऐकलेलं आहे किंवा बघितलेलं आहे, त्याच्यामुळे मग ते हा पॉईंट तुम्हाला सांगते. तर असं म्हणतात की जी प्रेग्नेंट लेडी आहे तर तिच्यासोबत, म्हणजे आता प्रेग्नेंट लेडीचं वजन वाढतंच, 10, 12, 15 किलो वगैरे तर वाढतं, पण तिच्यासोबत जर तिच्या नवऱ्याचं जर वजन वाढलं तर असं म्हणतात की मुलगी आहे, आणि वजन नाही वाढलं तर असं म्हणतात मुलगा आहे. तर माझ्या बाबतीत काय झालं आहे सांगते. यांचं वजन अजिबात वाढलेलं नाही आहे, त्यांचं जसं होतं तसंच आत्तासुद्धा वजन आहे, त्यामुळे मग ह्या बाबतीमध्ये आपला वोट जातो आहे.
मुलासाठी.
याचं लॉजिक मला आजपर्यंत काही समजलेलंच नाही आहे, पण ठीक आहे, असं म्हणतात आहे तर आहे. चलो, आता ह्या सगळ्या गोष्टींना मी माझ्या बाबतीतल्या सांगितल्या. आता ह्या किती खऱ्या होत आहेत हे आपल्याला लवकर 8-15 दिवसामध्ये तर कळणारच आहे. सो बघूयात मग आता किती खरं ठरते काय, आणि मग त्यावरून विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा <laughs> असं होऊ शकतं, किंवा एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की प्रत्येकाच्या बाबतीत हे खरं नसेल ठरत, काहींच्या बाबतीत खरं ठरत असेल. त्यामुळे मग ते जुन्या लोकांनी एक पारंपरिक आपण जे संकेत म्हणतो ना ते ठेवलेले आहेत. सो हे असं आहे. तर आम्हाला काय वाटतं हे सुद्धा मी सांगते. मला मी मागे पण सांगितलं क्वेश्चन आन्सरच्या व्हिडिओमध्ये आम्ही दोघांनी की आम्हाला जेव्हा pregnancy बद्दल कळलं होतं ना, त्याच्यानंतर माहीत नाही का, काहीच नाही, लॉजिक अजिबात काहीच नाही, तेव्हा असं वाटायचं की नाही आपल्याला मुलगीच होणार आहे, मुलगीच होणार आहे, मुलगीच होणार आहे, म्हणजे असं उगाच वाटायचं. म्हणजे हे संकेत पण नाही आणि बाकी पण काही लॉजिक नाही, पण असं वाटायचं की मुलगी होणार आहे. आणि त्याच्यानंतर आता जेव्हापासून आमचं डोहाळ जेवण वगैरे झालं त्याच्यानंतरपासून असं वाटतंय की नाही मुलगाच होणार आहे. सो आता हे किती वोट कशाला भेटलेत ते आपण काउंट करू, म्हणजे तुम्ही काउंट करा <laughs> आणि त्याच्यानंतर मग काय होतं आपण बघूयात. सो तुम्हालासुद्धा याबद्दल काय वाटतं ते मला सांगा, म्हणजे हे कितपत गोष्टी खऱ्या आहेत किंवा ह्या गोष्टींना बाजूला ठेवून तुम्हाला काय वाटतं की मला काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल, हे सुद्धा मला कॉमेंट करून सांगा. आणि मग बाकी एवढंच आजच्या पुरतं. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला ते मला सांगा आणि त्याचबरोबर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.